ते मोदीचं चिन्ह असेल ते.
धनुष्यबाण आहे, धनुष्यबाण.
आता धनुष्य आहे का मोदीचा?
हा.
मग पडत ना.
मोदी म्हणा बाप आहे.
माय बापच आहे ना हो.
इकडे पाय, इकडे पाय.
मोदी हा मायबापच आहे, खरंच आहे ना मोदी मायबाप.
मग मतदान कोणाले?
मा मोदीले.
मोदीनं काय काय दिलं तुले?
गहू देते, तांदूळ देते, तेल देते आम्हाले.
हा.
थैल्या नव्या नव्या.
अच्छा.
हो, गॅस. तुम्हाला सांगतो, घरकुलं देऊन राहिला. मला जरी नाही दिलं तरी मा मोदीजी नशी माझ्या जीवनाला आवश्यकता आहे त्याची.
मग तू सगळ्या अशा लोकांना कोणाला मत द्या सांगशील आता?
हे प्रत्येक जणायला सांगतो, पण ते त्याचं इमान त्याच्याजवळ, की मा इमान आहे, मी खडकुले विकणार नाही.
आणि ते राम मंदिर बांधलं, त्याच्यात कसं काय वाटतं तुले?
तेच अमर करून ठेवली त्यानं कहाणी. रक्ताच्या नद्या वाहिल्या, पूर वाहिले, इथले मुंगळी माकोडे आणि लोक मेले, पण कोणाच्यानं झालं नाही. मा मोदीनं नाव केलं शिवराम मंदिराचं.
केलं नाही ते केलं.
60 वर्षात राहून जे काँग्रेसनं केलं नाही, तरी भ्रष्टाचारी चालवली, ते मा मोदीनं सरी निभवली.
भ्रष्टाचार बंद झाला का सगळा?
झाला काय आता, गहू ज्याचे त्याला भेटणारच आता.
म्हणजे आता ज्याचा त्याचा गहू त्याला भेटते, कोणी पटवारी पैसे मागत नाही?
काही नाही मागत.
काहीच नाही.
काहीच नाही.
मग मतदान कोणाले? मोदीले?
बाण, मा मोदीचं चिन्ह बाण असेल तर मा बाणाले.
हा.
बाबा पायना करून मा मोदीले तर आता बड्डे करा वाटते. <laughs> हा, इमान आहे. आधी माझ्या शक्तीची शपथ खाऊन सांगतो, बाकी मत मा मोदी पड की यो, पण मा मतदान मोदीले राहील.
नाही, मोदी तुला मतदान द्यायला पळूच शकत नाही.
मग मा मतदान सौ खुशी मी म्हणतो असं आहे की बस आजच वर हात करतो कधी पण मा मोदीनं उभं राहा.
मोदी उभाच आहे.
त्याच्या वय उंबरच्या मानानं त्यानं तरुण झाले, 60 वर्ष 65 वर्ष राज्य चालवलं.
हा.
ते त्यानं या 7 वर्षात करून दाखवलं, तरी दुनिया अमर केली.
15, 10 वर्षात करून टाक.
ते 6-6 हजार भेटतात की नाही?
हो.
हा.
मला भेटले ना.
भेटले ना?
निरा अशीच गड्डी दाबली, खरंच गड्डी दाबली मी बाबा 6 हजाराची.
तंबाखूले पैसा पोरगा देते का?
बाबा 3 रोज लागतात ते देणारे बाबू, व घरानं जाय म्हणते तो. मग मोदीनं म्हटलं काय, तीन टप्पे ते घे म्हणे बुडे या खड्ड्यात घाल निभवतोय.
वा वा.
आता हे मतदान झालं की मग पगार ठेवेल आहे.
मतदान झालं की तुला पगार ठेवलाय?
हो.
बरं, मग मोदीशी तुला बोलणं करून दिलं तर काय करशील?
अरे बाबा.
मोदीशी जर तुला बोलणं करून दिलं तर डायरेक्ट मोदीशी?
बापा मग तर काही म्हणा आम्हाला हरीफ होईल.
तर बाबा मा तो काही आनंद होईल मला.
हा?
काही आनंद होईल. असं धरून चाला की मी मोदीच्या जवळ स्वर्गातच जाऊन बसलो.
आणि मग समजा आता मोदी डबल निवडून आले आणि डबल पंतप्रधान झाला की त्यांना अजून काय करावं असं तुला वाटतं, की आणखीन काय राहिलं, लोकांना काय द्या?
हा.